वर्ग सोहळा, गणिताचे उखाणे घ्यायला मुली झालेत गोळा.
आवाज स्पष्ट नका. विथ ऍक्शन करायचे, करायचं नाही.
आभाळ भरून आल्यावर चमकतात विजा, आभाळ भरून आल्यावर चमकतात विजा. वर्तुळ परीघ बरोबर 2 पाय त्रिज्या, वर्तुळ परीघ बरोबर 2 पाय त्रिज्या.
माईकला धरायचं नाही, ऍक्शन करायचं, ऍक्शन.
हिमालयातील काश्मीर म्हणजे भूलोकातील स्वर्ग, हिमालयातील काश्मीर म्हणजे भूलोकाचे स्वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. देवीची ओटी भरू खंडा नारळाची, देवीची ओटी भरू खंडा नारळाची. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची. आपल्या देशाचे प्रमुख असतात राष्ट्रपती, आपल्या देशाचे प्रमुख असतात राष्ट्रपती. तिन्ही बाजूंची बेरीज त्रिकोणाची परिमिती, तिन्ही बाजूंची बेरीज त्रिकोणाची परिमिती.
महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी, महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी.
खोप्यात खोपा सुगरणीचा खोपा, खोप्यात खोपा सुगरणीचा खोपा. विक्री वजा खरेदी बरोबर होईल नफा, विक्री वजा खरेदी बरोबर होईल नफा.
वर्गामध्ये माझा आहे पहिला नंबर, वर्गामध्ये माझा आहे पहिला नंबर. सरळ व्याज बरोबर मदक भागिले 100, सरळ व्याज बरोबर मदक भागिले 100.
जुन्या 1500च्या बंद झाल्या नोटा, जुन्या 1500च्या बंद झाल्या नोटा. खरेदी वजा बरोबर विक्री बरोबर होईल तोटा, खरेदी वजा विक्री बरोबर होईल तोटा.
मी आणि माझी मैत्रीण रोज खातो काजू, मी आणि माझी मैत्रीण रोज खातो काजू. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू.
स्वातंत्र्याची पहाट म्हणजे 1942ची चळवळ, स्वातंत्र्याची पहाट म्हणजे 1942ची चळवळ. 6 बाजू वर्ग हे घनाचे पृष्ठफळ, 6 बाजू वर्ग हे घनाचे.
गोड म्हणजे स्वीट, कडू म्हणजे बिटर, गोड म्हणजे स्वीट, कडू म्हणजे बिटर. 100 सेंटीमीटरचा होतो 1 मीटर, 100 सेंटीमीटरचा होतो 1 मीटर.
थंडीच्या दिवसात आम्ही घालतो स्वेटर, थंडीच्या दिवसात आम्ही घालतो स्वेटर. 1000 मीटरचा होतो 1 किलोमीटर, 1000 मीटरचा होतो 1 किलोमीटर.
झालं का? हा, मुलं या रे. चार मुलं कुठे बया? मुलं या.
मुलींनी उखाणे म्हणावं असं काय नाही, मुलांनी म्हणायला परवानगी आहे.
कृष्णा आली का? कृष्णा उठ.
तीन पानांची बेल त्याला येते बेलफळ. तीन पानांची बेल त्याला येते बेलफळ. लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची हे इष्टिका चिठ्ठीचे घनफळ. लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची हे इष्टिका चिठ्ठीचे घनफळ.
हिंदीमध्ये सासूला सास म्हणतात. हिंदीमध्ये सासूला सास म्हणतात. मुद्दल अधिक व्याज बरोबर मिळेल रास. मुद्दल अधिक व्याज बरोबर मिळेल रास.
मिठाशिवाय चव नसते शिजलेल्या अन्नास. मिठाशिवाय चव नसते शिजलेल्या अन्नास. 1 ते 100 अंकाची बेरीज होते 5050. 1 ते 100 अंकाची बेरीज होते 5050.
मी काय होतो तुमच्यासाठी का 60 मिनिटाचा होतो एक तास. 60 मिनिटाचा होतो एक तास.
ए, गडबड्या.
म्हण की.
म्हण. दमाने हळू म्हण.
मी काय लागतो तुमच्यासाठी का 60 मिनिटाचा होतो एक तास.
सावकाश म्हणा.
ह्याच्यात येत नाही.
गाडी दुरुस्त करणाऱ्याला म्हणतात फिटर. गाडी दुरुस्त करणाऱ्याला म्हणतात फिटर. 1000 मिलीमीटरचा होतो 1 लिटर. 1000 मिलीमीटरचा होतो 1 लिटर. समवेत चलनाचे असतात दोन प्रकार. समवेत चलनाचे असतात दोन प्रकार. एकात असते गुणोत्तर तर दुसऱ्यात असतो गुणाकार. एकात असते गुणोत्तर तर दुसऱ्यात असतो गुणाकार.
बेस्ट.